लोकेशन कुठं आहे पूर्ण सांगा आपल्या.
नगर पुणे हायवे, कामरगाव.
कामरगाव.
तालुका जिल्हा अहमदनगर.
आपल्याकडे स्पेशल स्पेशल काय काय भेटतं खायला?
साहेब, आपलं मटन स्पेशल आहे बोकडाचं. आणि गावरान चिकन.
गावरान चिकन मटन थाळी.
थाळी.
मस्त आहे. आत्ता जेवलो आम्ही सगळे, पोटभर जेवलो. मस्त होतं सगळं, भाजी वगैरे सगळं भारी आहे. लोकेशन पण भारी आहे तुमचं बसाचं.
येस, हो.
चक्कूचे झाडं आहे ते. चालेल, नक्की या जाऊ आमच्याकडे.
Yes sir, thank you.
नमस्कार, आपण आलो होतो गावरान चुलीवरचं मटण खाण्यासाठी. मस्त हॉटेल आहे चक्कूच्या बागेत, बघू शकता. आणि हॉटेल आहे नगरच्या थोडीशी पुढं मुंबई हायवेवर, मधोमध दोन्हीच्या. तर या ठिकाणी 250 रुपये थाळीसुद्धा आहे, पोटभर जेवण आणि बाकीच्यासुद्धा आहे. चला तर मग आतमध्ये प्रवेश करू आपण.
13,000.
कसं आहे मटन?
चांगलं, नंबर मटन.
मग मुंबईला इकडं पुण्याला जायच्या टायमाला या हॉटेलवर यायचा, चूल हॉटेलवर.
400 रुपये आणले, एवढं भरपूर आणले.
काय आणलं बकेटीत? केला आहे रसा. हां, दे दे सबको. बकेट घ्या इकडं, भाजीची बकेट घ्या. आण रे ती बाटली इकडं.
थोड्या.
आण इकडं. भाजी टाका दरसे टाका जरा रसा रसा टाका मला बी.
थोडा घ्या रस्सा.
हां. बर.